सद्गुरुनाथ महाराज की जय. निजानंद रूपी जरी घे समाधी, जनांची निवारी पर्यादि वेधी. शिवब्रह्म विष्णू स्वरूपात्मकाला नमस्कार माझा सद्गुरु बाळकृष्ण प्रभुला. सद्गुरुनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु बाळकृष्ण महाराज की जय. सद्गुरु विजयानंद स्वामी महाराज की जय. मला ज्यांच्यामुळे जी ज्ञानेश्वरी आज कळली त्या ज्ञानेश्वरीवरच मी आज बोलणार आहे. याला आधारही माझे सद्गुरू आहेत. त्याच्यावरही मी आधी मला जो आधार आहे त्याच्या ओव्या मी तुम्हाला म्हणणार म्हणून दाखवणार आहे. परी येथ असे एक आधारू, तेनेची बोले मी सदरू, जैसा अनुकूल श्री गुरु ज्ञानदेव म्हणे. एरवी तरी मूर्ख एरवी तरी मी मूर्खो जरी झाला असे अविवेको, तरी संत कृपादिको सबळू असे. लोहाचे कनक होय हे सामर्थ्य परिस्थितीचे आहे, की मृतही जीवतील आहे अमृत सिद्धी. कामधेनू ऐसी माय कामधेनू ऐसी माय जयासी अप्राप्य आहे. मला मी जे काही बोलणार आहे त्याला माझे सद्गुरुनाथ महाराज आधार आहेत. एरवी तरी मी जाणून बुजून मूर्खच आहे. लोखंडाचं सोनं व्हायला जसं सामर्थ्याचं परिसाचं सामर्थ्य आहे, एखादा मृत व्यक्ती आहे त्याला जिवंत करण्यासाठी जसं अमृत आहे, किंवा कामधेनू ज्यांना प्राप्त झाली त्याला काय कमी असतं. तशा ह्या सगळ्या जरी किती उपमा आपण सद्गुरूंना वापरल्या तरी ते कमीच आहे, गौण आहे. कारण सद्गुरूंचं स्वरूप हे फार उच्च शिखरावरचं आहे. तसंही तर ते रूपातीत, गुणातीत, वर्णातीत आहेत, परंतु आपल्याला ते समजण्यासाठी, आपल्या सद्गुरूंचं स्वरूप कळण्यासाठी तर शब्दातच वर्णन करावं लागतं. आता मी नवव्या अध्यायातला श्लोक घेणार आहे, बावीसावा श्लोक. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. भगवंत अर्जुनाला म्हणतात की जो असा अनन्य भावाने मला शरण येतो त्याचा योगक्षेम मी चालवतो. तसंही पाहिलं तर शरणागती कशासाठी करत असतात?
आपल्याला आत्मसाक्षात्कार, स्वरूपानुभूती, स्वरूपानुभूती, आत्मानुभूती, अपरोक्षानुभूती हे सगळं होण्यासाठी शरणागती असते. आणि भक्तीमध्ये शरणागती ही सर्वोत्तम उच्च पायरी आहे. ह्या भगवद्गीतेवर मराठी भाष्य ज्यांनी केलं असे आपले ज्ञानोबा माऊली यांच्या ओव्या घेऊन मी संक्षिप्त भाव आपल्याला सांगणार आहे. पै सर्व भावे सिवकिते, जै ओपिले मज चित्ते, जैसा गर्भगोळ होते माते कोणाही नेणो. पै सर्व भावे सिवकिते, आईच्या उदरामध्ये असलेलं बाळ हे पूर्ण शर सर्व भावाने आईला शरण असतं. आता कुणालाही शंका निर्माण होईल की जर ते उदरामध्ये आहे, गर्भगोळही म्हणतात त्याला, मग त्यांनी शरण होणं म्हणजे काही विशेष नाही. तसं तर सगळ्यांसाठीच हे आहे, हे उदाहरण आहे सगळ्यांसाठीच. त्याला त्याची जे त्याची पूर्ण वाढ झालेली नसती म्हणजेच तो गुणातीत असतो, रूपातीत असतो. ती गोळा म्हणजे काही त्याला अवयव आले नसतात. त्याची त्याचे जे इंद्रिय आहेत, आईचे जे इंद्रिय आहेत तेच त्याचे इंद्रिय आहेत. आईचे हात त्या बाळाचे हात, आईचे पाय त्याचे पाय. ह्या उदाहरणावरून आपल्याला एक स्पष्ट करायचं आहे की जसं त्या बाळाचं आहे तसंच आपलं आहे. पण आपल्याला हातपाय आल्यामुळे आपण तो अहंकार घेऊन बसतो. मला हातपाय आले, मी बोलू शकतो, मी चालू शकतो. हे सामर्थ्य तर त्याचंच आहे भगवंताचं, हे लक्षात घेतलं पाहिजे. तैसा मी वाचून काही अनेक गोमटेची नाही, मजच जिनिया पाही नाम ठेविले. दृष्टा दुसरा आपल्याला ओवीचा दृष्टांत ओवी सांगतात माऊली. तैसा म्हणजे कसा, जसा गर्भगोळू झाला तसा, तो कसा शरण झाला आपल्या आईला, तसा आपणही शरणागत होऊन, म्हणजे जो भक्त हा असा शरणागत असतो त्याच्या ह्या ओव्या आपल्या भगवंतानी अर्जुनाला सांगितल्या आणि माऊली आपल्याला त्याचं उदाहरण करून सांगतात. ते अशा भक्ताला माझ्याशिवाय काहीच आवडत नसतं, त्याचं सगळं करणं माझ्यासाठीच असतं. आणि तो आपल्या आपल्याला जगण्यासाठी स्वतःला जे जगायचं आहे, सार्थकता वाटती ती केवळ भगवंतासाठीच. ऐसे अनन्य गतिके चित्ते चिंतित साते माते, जे उपासिती तया ते मीची सेवे. असा एक निष्ठेने जो माझं भजन करतो, माझं चिंतन करतो, जे काही करायचं असेल ते माझ्यासाठीच करतो, त्याची सेवा मी करत असतो. हे भगवंताचं विधान आहे. म्हणजे आपण या ओव्यांवरून एक समजलं पाहिजे की जर आपण भगवंताचं झालो तर भगवंत आपल्यासाठी काय करू शकत नाही. आपण जे जे काही करू, जे जे काही करू म्हणजे त्यात सांगताच येत नाही, सगळेच त्याच्या संबंधाचे सगळे व्यवहार जे आहेत ते करू, तो भगवंत आपला आपली सेवा तशा रीतीने करत असतात.
ती एकवटूनी जी क्षणी अनुसरले गा माझ्या वाहनी, तेव्हाची तयाची चिंतवणी मजची पडली. असा भक्त जेव्हा एकनिष्ठेने म्हणजे पूर्ण भावाने जेव्हा तो मला शरण होतो त्यावेळेला त्यांची त्याची चिंता म्हणजे त्याच्या संसाराची म्हणा, आध्यात्मिक अधिभौतिक कोणती का होत नाही, सगळी चिंता मी वाहतो. मग तीही जे जे करावे ते मजची पडली आगवे, जैशी अजात पक्षाची निजीवी पक्षिणीची. आपण व्यवहारातही पाहतो, कोणी म्हणतो मी याच्यासाठी जगतो, कोणी म्हणतो मी त्याच्यासाठी जगतो, आई वडील म्हणतात मी मुलासाठी जगतो. तसंही हे आहे, जोपर्यंत त्या पिलाला पंख नसतात तोपर्यंत ती पक्षी जगत असते त्याच्यासाठी. तसंच आपलं सुद्धा आहे, आपणही जगतो, आपले सद्गुरू आहेत तेही सत्शिष्यासाठी जगत असतात. म्हणजे त्या मागचा असा भाव सांगितलेला आहे की ती पक्षी जोपर्यंत पिलाला पंख नाही तोपर्यंतच त्याच्यासाठी जगत असते. त्याला पंख आल्यानंतर ती मात्र तिच्या जिकडे जायचं तिकडे निघून जाते. आपली तहान भूक नेणे तानिया निकेते माऊली सिच करणे, जे अनुसरले मज जीवे प्राणी तयाचे न काही सेनीही न दजमी. असे जीवाने प्राणाने तन मन धनाने सगळे माझ्या माझ्याशी जे जोडले गेलेले आहेत त्यांचं मी काहीच करण्यासाठी लाजत नाही असं भगवंत म्हणतात. या ओवीतून आपल्याला सांगतात. तया माझ्या सायुज्याची चाड तरी पूर्वी त्याची कोड का सेवा म्हणती तरी आड प्रेम असोय. असा जो भक्त असतो वरील वर्णन केल्याप्रमाणे त्याला समजा मोक्षाची इच्छा असली म्हणजेच भगवंताच्या एकरूपतेची इच्छा असली तर त्याला मी एकरूपता दान करतो असं भगवंत आपल्याला सांगतात. आणि त्याला जर माझी सेवा करण्याची म्हणजे देव आणि भक्त होऊन जी सेवा केली जाते ती सेवा करण्यासाठी मी त्या दोघांमध्ये प्रेम घालतो. ऐसा मनी धरी ती जो जो भावो तो तो पुढा लागी तया देवो आणि दिदिलियाचा निर्वाह मीच करीन. असा जो भक्त असतो जो अनन्य शरण होऊन सेवा करतो त्याच्या पुढे पुढे भगवंत करत असतात. त्याच्या मनात जो भाव येईल ते भगवंत त्याची इच्छा पूर्ण करत असतात. कारण त्या भक्ताचा भाव तर दुसरा काही नसतो, त्याचं सगळं करणं भगवंतासाठीच असतं, भगवंताव्यतिरिक्त त्याला काहीच करायचं नसतं. ही शरणागती आहे. आणि शर खरं पाहिलं तर शरणागतीनंतर आपल्याला वाटतं आपल्याला काही करायचंय, तसं काहीच नसतं. शरणागती केल्यानंतर आपण फक्त चिंतन करायचं असतं आणि चिंता तो आपली वाहत असतो.
ऐसा योगक्षम आघवा मजची पडेला पांडवा, जयाची या सर्व भावा आश्रयो मी. असे जे माझे भक्त असतात, सर्व भावाने माझे जे दास झालेले असतात, शरण झालेले असतात, त्यांचा मी जो आश्रय आहे, त्यांच्या सर्व प्रकारची, त्यांच्या आध्यात्मिक आधी भौतिक सगळ्या गोष्टींचा भार मी वाहत असतो. त्यांच्या योगक्षेमाची जिम्मेदारी मी घेत असतो. भक्तांनी कसं असायला पाहिजे? जसं माणे जे होते नेले ते होते निवांतचे ठेले, तया पाणी ऐसे केले होवावे का. जेव्हा माळीदादा झाडाला पाणी देतात तेव्हा पाणी असं तर काही म्हणत नाही, मी टमाट्या झाडाला जाईल, बटाट्याच्या जाणार नाही. तसं भक्तांनी असायला पाहिजे. भगवंत आपल्याला सांगतात की माझी भक्ती करत असताना अभेद भावाने भक्ती करायची. आपण जरी सद्गुरू सत्शिष्य अशी म्हणून जरी पूजा करत असलो तर आपल्या मनामध्ये द्वैत नसलं पाहिजे. ती भक्ती अद्वैतात आपण तसं भावनाच आपली तशी असली पाहिजे की मी आणि माझे भगवंत एकरूपच आहे. माझे भेदेवी न जळे जळवते जी आले पण वरी मरण चांग, असे आपल्याला ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात की माझा जो माझी जो भक्ती भेदामध्ये करतो त्याला त्याचं जळो म्हणतात, त्याचा परमार्थ, त्याचं मरण परवडलं. असा जो मला असा जो मद्रूप होतो, जो मत भावनाविषयी भावना ठेवतो, असा जो भक्त असतो तो सर्व भावाने माझी सेवा करतो आणि माझ्यामध्ये त्याच्यामध्ये भेद न पाहता जो असा भक्त सेवा करतो, मी त्याचा योग आणि क्षेम वाहत असतो. सद्गुरूंनी जशी मला आज्ञा केली त्याप्रमाणे मी आपले दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न केला. न्यूनते पुरते अधिक ते सरते करून घ्यावी तुमते विनवितो असे. सद्गुरुनाथ महाराज की जय.